आगामी महानगरपालिका, नगरपालिका, पंचायत समिती आणि जिल्हा परिषदांच्या निवडणुका जवळ येत असताना खासदार प्रणिती शिंदे गप्प का आहेत? सोलापूरच्या राजकारणात हा प्रश्न सध्या जोरदार चर्चेत आहे. सोलापूरच्या राजकारणात हा विषय आता चर्चेचा बनत चाललाय. भाजपनं अलीकडच्या काही दिवसात मोठ्या प्रमाणावर राजकीय फिल्डिंग लावली आहे. अनेक दिग्गज नेत्यांचा प्रवेश घडवून पक्षाची ताकद वाढवली जाते. राज्यभरात आणि सोलापूर जिल्ह्यातही भाजपच्या मोर्चे बांधणीच्या हालचाली वेगानं सुरू आहेत. पण याच पार्श्वभूमीवर काँग्रेसची एक मजबूत चेहरा मानली जाणारी खासदार प्रणिती शिंदे मात्र गप्प आहेत. ना मोठे दौरे, ना बैठकींची हालचाल, ना राजकीय बयान. यामुळं कार्यकर्त्यांमध्ये आणि विरोधकांमध्येही चर्चा रंगली आहे. काहींचं म्हणणं आहे की प्रणितीताई रणनीती आखत आहेत, योग्य वेळी त्या बोलतील आणि थेट फटका देतील. तर काहींना वाटतं की काँग्रेसमध्ये अंतर्गत मंथन सुरू आहे, प्रणिती शिंदे निरीक्षण मोडमध्ये आहेत. सोलापूरमधील आगामी निवडणुका काँग्रेससाठी अस्तित्वाच्या दृष्टीनं महत्त्वाच्या आहेत. एकीकडे सचिन कल्याण शेट्टी, सुभाष देशमुख आणि भाजपचा वाढता प्रभाव, तर दुसरीकडे शिंदे घराण्याचं शांत राहणं, यामुळं राजकारणात एक नवं समीकरण तयार होत असल्याचं चित्र सध्याला दिसत आहे. मात्र आता सगळ्यांच्या नजरा आहेत त्या प्रणिती शिंदे कधी बोलतील आणि त्यांचं पहिलं पाऊल कोणाच्या विरोधात उचललं जाईल यावर. सोलापूरच्या राजकारणात पुढील काही दिवसांमध्ये शांततेनंतरचा स्फोट होण्याची चिन्ह आता यामुळं दिसत आहेत.